सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. आपला काय असं वाटतं तुम्हाला की काय विकास कामं जे राहिले आहेत ते समोर चालून करायचे आहे?
काय बरोबर का?
आणि जे विपक्षाकडनं जे नेरेटिव्ह, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
निगेटिव्हचा आम्हाला काही डर नाही आहे, त्या फेक न्यूज आहेत. पण मला 2014पासनं भारतीय जनता पार्टीचे नेते आणि माझे मार्गदर्शक सन्माननीय अरविंद सावकारजी पोरडेवार साहेब, प्रकाश सावकारजी पोरडेवार साहेब, किसनजी आणि जिल्ह्यातील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी मला एक विश्वास दर्शवला आणि जनता जनार्दनांनी मला 2014पासून 2019ला आणि 2024पासून मला आशीर्वाद, प्रेम आणि खूप काम करण्याची संधी, एक आपला सेवक म्हणून त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि काम करण्याची संधी मला करायला मिळाली. आणि हेच पाहता 2024ला पक्षाने आणि माझ्या मार्गदर्शकांनी पुन्हा विश्वास दर्शवला आणि तिसऱ्यांदा मला आरमोरी निर्वाचन क्षेत्राचं एक प्रतिनिधी आपणच बनावं, आपणच सेवकाचं काम करावं म्हणून मला हा विश्वास दर्शवला आणि तिसऱ्यांदा हे उमेदवारी दिली. त्याच्या प्रचारार्थ मी आज कुरखेडा तालुक्यातील एरकडी गाव या ठिकाणी मी आलो आणि सर्व या लाडक्या बहिणी माझ्यासोबत उपस्थित आहेत आणि माझे बंधू आहेत, माझे ज्येष्ठ, मी त्यांच्यासोबत आता बसलेलो होतो, त्यांचं मार्गदर्शन ऐकत होतो, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, या आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आज मी 2010पर्यंत स्थानिक मुद्दे, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या निकाली कशा निघतील, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात हे निकाली कसे निघतील, ते निकाली काढले. आरोग्य असेल, शिक्षण असेल, गावा अंतर्गत रस्ते तर हे होत असतात, पण गावं जोडणारे रस्ते हे झाले पाहिजे, हा विकास झाला पाहिजे. हा सतत मी गावामध्ये त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या समस्याच्या याच्यामध्ये मी सामील राहत गेलो आणि 10 वर्ष सतत काम केला. आणि जे माझे प्रलंबित जे मोठे प्रश्न आहेत, काही काम आहेत, हे नक्कीच या तिसऱ्या वेळेला, आणि हा माझा विश्वास आहे का हे सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ आणि माझे मार्गदर्शक, माझे शेतकरी बंधू, मजूर असतील, कामगार असतील आणि जनता जनार्दनाचा मला आशीर्वाद हा नक्की मिळणार आहे आणि महायुतीचं शासन हे 2024चे पुन्हा विराजमान होणार आहे. कारण का लाडक्या बहिणीचा माझा एक आधार आहे आणि त्यांचा विश्वास आहे. माझ्या बहिणी आहेत, कारण महायुती शासनानं या लाडक्या बहिणीला दर महिन्याला 1,500 रुपये हे देण्याचं कबूल केलं आणि देत आहेत. चालू महिन्याचे यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, म्हणजे 7,500 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झाले. विरोधक काय म्हणतात, तुम्ही आताच म्हणाले फेक निगेटिव्ह, यांना धंदेच नाही आहे, ते असेच करत आलं. त्यांना विकासाचं कामं तर व्हिजन तर सांगा की आम्ही काय करतो. अरे, माझ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे जमा झाले आणि महायुतीचे ज्येष्ठ आमचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुधीर भाऊ, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी तर घोषणा केलेली आहे. उपमुख्यमंत्री आमचे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा एका कार्यक्रमात असताना का माझ्या लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 रुपये देत आहोत. महायुतीचं शासन आलं आणि पुन्हा विराजमान झालं आणि शासन जर राहिलं तर प्रत्येक महिन्याला आम्ही 21,000 रुपये, 2100 रुपये त्यांच्या प्रत्येक महिन्याच्या अकाउंटला आम्ही देऊ, हा आश्वासन केलेला आहे. शेतकरी बंधूंना कमी उत्पन्नात कमी दर विद्युतचं यावं म्हणून 2029 पर्यंत कृषी बिल माफ केलेलं आहे. झिरो बिल येतं त्यांना, शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह वाढावा, अन्न सुरक्षा योजना असेल, काही शेतकऱ्यांना मदत करावं म्हणून 25,000 बोनस.
सर, शेतकऱ्यांना कपासमध्ये भाव मिळणार का?
कपास नाही आहे माझ्याकडे, भात आहे. म्हणून भातासाठी त्यांना 25,000 रुपये आपण पर हेक्टरी बोनस देऊ असं जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे जनता जनार्दन खुश आहेत, त्यांना या खोट्या प्रचाराला बळी सुद्धा पडणार नाहीये, हा विश्वास आहे.
सर, तरुणावर काय सांगणार? तरुणांना रोजगारच्या रोज खूप दिसून पडत आहे, त्यांना रोजगार मिळत नाही. रोजगारासाठी, त्यांच्या एज्युकेशनसाठी आपण काय चांगलं करणार?
बिलकुल, तरुणांसाठी महाराष्ट्र शासनाने, आपल्या महायुतीच्या शासनाने त्यांना नियोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री कौशल्य विकास योजना, विश्वकर्मा योजना, का माझे जे सुशिक्षित बेरोजगार, त्यांना डिग्र्या प्राप्त झालेल्या आहेत, त्यांना बेरोजगार होत आहेत, त्यांना विश्वकर्मा योजनेमध्ये त्यांचं प्रशिक्षण घेऊन त्यांना आपण कामाला लावलेले आहे. मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत त्यांना शाळेमध्ये, कुठं ऑफिसमध्ये त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असं ठेवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्यांना डिग्री ना उच्च शिक्षण घेत असतील किंवा एखाद्या कंपनीत काम करत असेल तर त्याच्या स्टेप बाय स्टेप 10वी असेल, डिग्री प्राप्त असेल, त्याच्या 10,000पर्यंत मानधन देण्याचं हे शासनाने कबूल केलेलं आणि देणं चालू आहे. मी महाराष्ट्र शासनाचं आणि सर्वात महत्त्वाचं आमचे गृहमंत्री राज्याचे, राज्याचे उपमुख्यमंत्री, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री, की पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा माझ्या बेरोजगार म्हणजे रोजगार, म्हणजे बेरोजगार नाही म्हणणार, माझ्या तरुणांना स्थानिक लेवलवर स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे म्हणून गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलीस भरती करण्यासाठी स्थानिकांना सन्माननीय गृहमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला का माझा हा गडचिरोली जिल्हा, त्या जिल्ह्यातील जे माझे तरुण आहेत त्यांनी मदत केलेली आहे, यांनी त्या प्रशिक्षणामध्ये पास झालेले आहेत, म्हणून स्थानिकांनाच पोलीस भरतीमध्ये प्राधान्य द्यावा हा निर्णय झाला आणि माझे लाभार्थी या ठिकाणचे लागलेले आहेत. एवढा मोठा निर्णय गडचिरोली जिल्ह्यासाठी देवेंद्रजींनी केलेला आहे. म्हणून हा विश्वास आहे की याही वेळेला आरमोरी निर्वाचन क्षेत्राचा एक सेवक, एक प्रतिनिधी करण्यासाठी हे जनता जनार्दन हे आशीर्वाद यांचा मला 100% मिळणार आहे.
सर, किती लीडनं तुम्ही निवडून येणार?
लीड नाही, आशीर्वादच भरपूर आहे. त्या लीडपेक्षा आशीर्वादच मोठा आहे.
कशा प्रकारे तुम्ही काँग्रेसला टक्कर देणार?
मी कोणाला असं म्हणणार नाहीये त्याला टक्कर देईन की कोणाला टक्कर देईन. मी एक उमेदवार आहे, प्रतिस्पर्धी माझ्या विरोधात आहे.
आवाहन करून द्या, 20 तारखेला वोटिंग.
म्हणून माझ्या जनता जनार्दनांना, माझ्या लाडक्या बहिणींना माझी एवढीच विनंती आहे की येत्या 20 नोव्हेंबरला कमळ या बोधचिन्हावरती बटन दाबून आपला आशीर्वाद आणि बहुमतानं कसं निवडून येणार हा प्रतिनिधी आपलं पाठवलं पाहिजे, एवढंच विनंती करतोय. आणि दुसरं एक, मतदान करत असताना आपला गडचिरोली जिल्हा आहे, सकाळी 7 वाजेपासून 3 वाजेपर्यंतच मतदान आहे. आपल्याला कामाला जातेवेळी पहिले मतदान करायचं, कारण आपला लाडका भाऊ आला पाहिजे की नाही? मग मतदान पहिले करायचं आणि मग आपल्या कामाला जायचं, नाहीतर मतदानाची वेळ आहे 3 वाजेपर्यंत.
कृष्णा भाऊ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
लाडका भाऊ,
कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊ,
लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ,
कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊ,
कृष्णा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, कृष्णा भाऊ गजबे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।